नागेश्वर रमेशराव वाकुळे, रा. सिडको, वाळूज महानगर यांची सोनखेडा, ता. खुलताबाद येथे लक्ष्मी मिल्क नावाची कंपनी आहे. त्यांनी दूध विक्री व मार्केटिंगच्या कामासाठी 42 जणांना कामावर ठेवलेले आहे. महिनाभरापूर्वी राहुल पवार या तरुणालाही मार्केटिंगसाठी नेमले होते. राहुलने जालन्याचे वितरक तुषार भुरेवाल यांना तुम्ही कंपनीचा माल खरेदी करा व त्याचे पैसे देऊ नका, असे फोन करून सांगितले होते. भुरेवाल यांनी राहुलसोबत झालेल्या संभाषणाची रेकॉर्डिंग वाकुळे यांना पाठवली. आपलेच मीठ खाऊन कंपनीचे नुकसान करत असल्याने मुळे यांनी 19 जूनला राहुलला जाब विचारून कामावरून काढून टाकले. त्यामुळे विकृत राहुलने मुळे यांना धडा शिकविण्याचा कट आखला. आधी कार्यालयाबाहेर बोलावून घेतले. रविवारी दुपारी वाकुळे हे बजाजनगरातील कार्यालयात असताना त्यांना शंकर पवार या व्यक्तीने फोन करून कार्यालयाबाहेर बोलावून घेतले. काही वेळातच राहुल दुचाकीवरून चार साथीदारांना घेऊन तेथे आला. शंकर पवार, राहुल पवार व त्यांच्यासोबत असलेल्या चार अनोळखी व्यक्तींनी लाथा बुक्क्यांनी व लाकडी दांड्याने मुळे यांना मारहाण केली. वारुळे यांच्या ओरडण्याच्या आवाजाने कार्यालयातील कामगार बाहेर आले. त्यांनी वाकुळे यांची सुटका केली. वाकुळे यांच्या हाताचे मनगट फ्रॅक्चर झाले असून ते गंभीर जखमी झाले आहेत. घटना सीसीटीव्हीत कैद. मारहाणीत मुळेंचा मोबाईलही हल्लेखोराने हिसकावून 10,000 रुपयांची मागणी केली. मुळे यांनी 10,000 रुपये दिल्यावरच हल्लेखोरांनी मोबाईल परत दिला. त्यानंतर ते पसार झाले. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भरदुपारी झालेल्या या मारहाणीच्या घटनेने वाळूज MIDCत खळबळ उडाली आहे. नागेश्वर वाकुळे यांच्या फिर्याद.